विद्यार्थी मित्रांनो, आपण सहसंबंध मधील एक गणित बघणार आहोत. गणित आहे आपल्याकडे दिलेलं 234 जसे 81 तसे 514 जसे किती. तर 234च्या बदल्यात 81 झालेत, याचा अर्थ 234 ला 81 कसं करता येईल ते बघायचं आहे आपल्याला. तर बघा, आपण या सगळ्याची बेरीज करून घेऊ अंकांची. या सर्व अंकांची जर बेरीज केली तर बेरीज येईल 2 आणि 3 5, 5 आणि 4 9, आणि या 9चा जर वर्ग केला तर 81 होऊन जाते. तसंच इकडे काय उत्तर येईल, 5 आणि 1 6, 6 आणि 4 10, मग या 10चा जर वर्ग केला तर उत्तर यायला पाहिजे 100. आपल्याला पर्यायामध्ये 100 दिलेले का आधी बघणं गरजेचं आहे. 91, 81, 121 आणि हे 100, म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे. आता हे गणित मी सांगितलेलं आहे, हे गणित तुम्हाला सोडून दाखवायचं.